भुसावळ शहरात 27 जानेवारी रोजी सुप्रसिद्ध कलावंत शरद पोंक्षे येणार. वीर सावरकरांवर व्याख्यानाचे आयोजन. भुसावळ येथील प्रणिता मंडळाच्या वतीने आयोजित वीर सावरकरांच्या जीवनपटावर आधारित व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सुप्रसिद्ध मराठी कलावंत शरद पोंक्षे हे व्याख्यान सादर करतील. के नारखेडे हायस्कूलजवळ असलेल्या श्री सप्तशृंगी माता मंदिराच्या रंगमंचावर दिनांक 27 जानेवारी रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता हे व्याख्यान होईल. सर्वांसाठी खुले असलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार संजय सावकारे तर प्रमुख पाहुणे महेश फालक हे असणार आहेत. या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.